सेंट झेवियर स्कूल महाड शाळेच्या एज्युकेशन सोसायटीतर्फे शाळेचे चेअरमन जॉन्सन डिसोजा यांच्या षष्ठपूर्ती वाढदिवस सोहळ्याचे औचित्य साधून जनकल्याण रक्त संकलन केंद्र महाड यांच्या सहकार्याने नुकतेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास कर्मचाऱ्यांसह विद्यार्थी वर्गाने देखील सहभाग नोंदवून उत्तम असा प्रतिसाद दिला. तालुक्यातील शिरगाव येथे वसलेली ही शाळा महाड तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील एक नामांकित व अग्रगण्य शाळा म्हणून ओळखली जाते. चेअरमन जॉन्सन डिसोजा आणि मुख्याध्यापिका इझाबेला डिसोजा यांनी राबवलेल्या विविध पर्यावरणपूरक व निसर्ग संवर्धन विषयक उपक्रमांतून शाळेचा परिसर नंदनवन झाला असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शिक्षणासाठी आवश्यक असणारे सहज सुंदर व निकोप वातावरण या परिसरात निर्माण झाले आहे. शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चेअरमन जॉन्सन डिसोजा यांचा साठावा वाढदिवस असल्याकारणाने या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपण्या हेतूने शाळेमध्ये या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे शिक्षणासोबतच पर्यावरण व समाजाप्रती असलेली बांधिलकी जपण्याचे सुद्धा बौद्धिक घेतले जात असल्याने पालकवर्गासह सर्व स्तरातून ही शाळा कौतुकास पात्र ठरली आहे.